विषय सूचीबद्दल, विषय सूची आपल्या सगळ्याला माहिती आहे, आपल्या घटनेत 12 विषय सूची आहेत. तो पण एकच पेज आहे, इथं तो पेज नाही आहे, मी तुम्हाला उद्याच्या नोट्समध्ये दाखवतो. हे 22 भाग आणि 12 परिशिष्ट तुमच्या स्टडी टेबलला परमनंट लावून ठेवा. मी तुम्हाला लिहून देतोय, मिनिमम 1 मार्क हा एक पेजचा होता आणि अजून एक मार्क प्लस होईल तो विषय सूचीचा. हे सगळ्याला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. 2 पानावर 2 मार्क येतात, पण एकतर मार्क चुकतो किंवा आपण करतच नाही किंवा तो हातून निघून जातो, ते व्हायला नाही पाहिजे. हे अख्ख्या महाराष्ट्राला बरोबर येणार आहेत, कारण तुम्ही 2022 पर्यंतचे कोणते पेपर बघा, त्याच्यात विषय सूचीवर एक क्वेश्चन आहे आणि भागांवरती एक मार्क आहेच, आणि 2 मार्क हे फुकटचे मार्क आहेत, 2च पानं वाचायची आणि 2 मार्क येणार आहेत. आणि ह्या 2 मार्काचा आता दुसरा पार्ट 12 परिशिष्ट आहेत, त्यालाच आपण अनुसूची म्हणतो, त्यालाच आपण शेड्यूल म्हणतो. ते आता 12 परिशिष्ट पण आहे का, then मग तुम्हाला नंतर नोट्सच्या स्वरूपात तेही पेज मिळेल आहे. 12 परिशिष्ट, पहिलं परिशिष्ट आहे संघ व राज्यक्षेत्र. आत्ता भाग 1 पण तोच होता, परिशिष्ट पण तोच आहे, एक पहिला परिशिष्ट. आणि परिशिष्ट 2 मध्ये सॅलरी आहे, वेतन भत्ते सगळ्यांचे, कुणाचे, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, हे सगळे जे मोठ्या मोठ्या पदावर देशाला चालवणारे लोक आहेत त्या सगळ्यांची सॅलरी आहे. मग ते सुप्रीम कोर्ट न्यायाधीश, राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल, ह्या सगळ्यांची सॅलरी आहे. कारण देशाला चालवणारे लोक अगोदर पैसे घेतल्याशिवाय कामं नाही करत, म्हणून घटनाकारांनी काय केलं, परिशिष्ट 2 मध्ये अगोदर ह्या सगळ्या लोकांची सॅलरी सांगितली. पण सॅलरी मिळाली की लोक भ्रष्ट बनतात, करप्ट बनतात, म्हणून प्रामाणिक कामं करायची शपथ दिली परिशिष्ट 3 नुसार. लगेच 1 नुसार देश चालवा, देशाचं नाव, क्षेत्र, सीमारेषा. 2 नुसार पैसे घ्या म्हणजे सॅलरी, 3 नुसार शपथ घ्या. आता शपथ घेऊन काम करा परिशिष्ट 4 मधल्या राज्यांसाठी, कारण राज्याचं राज्यसभेत प्रतिनिधित्व किती असावं याबद्दल परिशिष्ट 4 आहे. मग यामध्ये परिशिष्ट 4 नुसार रिप्रेझेंटेशन आहे राज्यसभेत प्रत्येक, जसं की महाराष्ट्राच्या सीट आहेत राज्यसभेमध्ये 19, तर प्रत्येक राज्याचं राज्यसभेत प्रतिनिधित्व कसं राहील याच्याबद्दलच्या सीटचा प्रपोर्शन हा पार्ट आहे. मग हे चौथा परिशिष्टाचा पार्ट आहे. पाचवं परिशिष्ट आहे शेड्यूल एरिया आणि शेड्यूल ट्राईब्स. सहावं पण आहे शेड्यूल एरिया आणि शेड्यूल ट्राईब्सच. पाचवं आणि सहावं शेड्यूल एरिया आणि शेड्यूल ट्राईब्स हेच आहे, पण पाचव्यामध्ये फरक आहे आणि सहाव्यामध्ये पण फरक आहे. दोन्हीमध्ये शेड्यूल एरिया आणि शेड्यूल ट्राईब्स आहे, शेड्यूल एरिया आणि शेड्यूल ट्राईब्स आहे, पण फरक असा आहे इथं 10 राज्य येतात आणि इथं 4 राज्य आहेत. आणि जे 10 राज्य आहेत ते 10 राज्य अगदी एका मिनिटात तुम्हाला लक्षात राहतील आहे. आत्ता नवीन राज्य कोणतं निर्माण झालंय देशात रिसेंटली? तेलंगणा. तेलंगणा कोण्या राज्यातून आलेलं आहे? आंध्र प्रदेश. आंध्राच्या डोक्यावर आहे महाराष्ट्र.
महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाजूला आहे गुजरात आणि गुजरातच्या डोक्यावर आहे राजस्थान. हे 5 राज्य लक्षात राहतील. तेलंगणा निघाला आंध्रातून, मधला महाराष्ट्र विसरायचंच नाही, आणि बाजूला गुजरात आणि राजस्थान, हे 5 राज्य. आता दुसरे 4 राज्य लक्षात ठेवा, जे देशात सर्वाधिक ट्रायबल आहेत असे राज्य. सर्वाधिक ट्रायबल असलेलं राज्य आहे मध्य प्रदेश. त्यानंतर मध्य प्रदेशहून बाहेर कोणतं राज्य निघालं? छत्तीसगड. बाजूलाच आहे झारखंड आणि बाजूला आहे उडीसा. हे देशात सर्वाधिक आदिवासी असलेले 4 राज्य आहेत. आणि मधला पट्टा आहे पूर्ण मध्य प्रदेश, बाजूला छत्तीसगड, त्याच्या बाजूला झारखंड, त्याच्या बाजूला ओडिसा, हा मधला पट्टा. हे 4 आणि हे 5, 9 झाले. दहावा एकच लक्षात ठेवायचा, हिमाचल डोक्यावर सेपरेट. असे 10 राज्य आहेत. आता 10च्या 10 आठवतील. हे 5 ज्याच्यामध्ये सेंटरला महाराष्ट्र पकडायचा, महाराष्ट्राच्या डोक्यावर बाजूला 2 पकडायचे गुजरात राजस्थान, आणि खाल्ले घ्यायचे 2 तेलंगणा आंध्रा. फक्त परीक्षेत इथं कन्फ्यूज करू शकतं, कर्नाटक येईल आंध्राच्या ऐवजी, आणि then मग कन्फ्यूज होऊ शकतं, किंवा आंध्रा आणि कर्नाटक येईल, तेलंगणा वगळतील, then trap होऊ शकतो. ते विसरू नका, ते लक्षात ठेवा. हे 10 राज्य. आणि हे 4 राज्य कसं लक्षात ठेवायचे? हे आहे आसाम, आसाम, त्रिपुरा, मेघालय आणि मिझोराम. हे ATM आहे, ATM square. A म्हणजे आसाम, T म्हणजे त्रिपुरा, M म्हणजे मेघालय, M म्हणजे मिझोराम. पण इथं प्रॉब्लेम आहे, अजून एक M येतो पूर्वेकडं, ते म्हणजे मणिपूर. मेघालय, मिझोराम, मणिपूर 3 राज्य येतात पूर्वेकडले. आणि हे 3 राज्य अनेक ठिकाणी एक जण येत नाही, तो एक जण ट्रॅप करतोच. मग आता इथं एकाला कसं वगळायचं, तर इथं आपण मणिपूर वगळला आहे. मणिपूर हा नाही, मणी, मणी म्हणजे ATM, ATM, ATM आहे पण मणी नाही, पैसा नाही. ATM आहे पण पैसा नसलेलं ATM आहे, म्हणून ATM लक्षात ठेवायचं. म्हणजे 4 राज्य आता परमनंट लक्षात राहतील. ATM तर विसरत नाही कोणी, ATM मध्ये पैसे नाहीत म्हणून मणिपूरला वगळायचं. हा इथला 4 राज्याचा पार्ट. आणि आता अजून एक असंच 4 राज्य आहेत, ते राज्य आहेत जिथं आपल्याला आर्टिकल 371 मध्ये बघायचं असतं. आर्टिकल 371 मध्ये पण तिकडेही मणिपूर, मिझोराम आणि मेघालय. आता तिकडे पण हे 3 राज्य आहेत, हे तीनच यम पासूनचे तीनच राज्य आहेत पूर्वेकडं, आणि ह्या तीनपैकी तिकडे पण एक येत नाही. ह्या 371 आर्टिकलमध्ये 8-10 राज्य, 10-12, 10-11 राज्य आहेत. ह्या 371 मध्ये एक्झॅक्टली 371ला महाराष्ट्र आणि गुजरात आहेत 371 मध्ये. पण 371 ए जो बघतो आपण, त्या 371 ए अंतर्गत आपल्याला नागालँड दिसतो. 371 ए मध्ये नागालँड आहे. मग असं पुढे नागालँडपासून कर्नाटकपर्यंत 10 राज्याचा समावेश आहे. पण त्या 10 पैकी हे 3 मध्ये येतात आणि ह्या 3 मध्ये एक येत नाही. मग आता एक कोण येत नाही, तर हा येत नाही मेघालय. मग हे कसं लक्षात ठेवायचं? पुन्हा 371 राज्य, 371 मध्ये जे राज्य येतात त्या राज्याला सेंटरकडून, केंद्राकडून पैसा मिळतो. पैसे मिळतात म्हणून तर प्रत्येक राज्याला म्हणायचं असतं आम्हाला पण मध्ये टाका. आता बिहार मागणी करतोय 371 मध्ये आम्हाला समावेश करा म्हणून. आता नितीश कुमार नरेंद्र मोदींसोबत गेले तेवढ्यासाठीच 371 मध्ये बिहारचा समावेश करावा म्हणून आहे. मग कशासाठी गेले? मनी, पैशासाठी. पैसा, मनी पहिलं घ्यायचं, कारण हा अगोदरच येतो मणिपूर. आणि मिझोराम हे मिझो ट्राईब्स आहेत. हे ट्राईब कशा लक्षात ठेवायच्या? मी आता मगाशी बोललो तसं 371 ए मध्ये नागालँड आहे, म्हणजे नागा ट्राईब्स आहेत. आणि पूर्वोत्तर भारतामध्ये सर्वात प्रॉमिनंट ट्राईब्स म्हणून नागा ट्राईब्स आणि मिझो ट्राईब्सच ओळखले जातात. मग 371 ए ची सुरुवातच होते नागापासून, म्हणून जोडायचं त्याला मिझो, नागा आणि मिझो हे दोन पकडायचं. मग आता मणिपूर आला का पैशासाठी, मेघालय वगळायचं. मग आता इथं दोन आले. असंच पूर्वोत्तर भारतामध्ये अनेक विषयाच्या ठिकाणी ह्या तीनपैकी एक येत नाही. इथं मणिपूर नव्हता, इथं मेघालय नाही, म्हणून तुम्हाला हे ATM लक्षात ठेवायला सोपं जाईल आता. आणि इकडे मात्र 371 म्हणलं की मनी पहिला पैसा घ्यायचा आणि नागा येतो म्हणून मिझो घ्यायचा, आपोआपच मेघालय वगळता येईल. याप्रमाणे हे 10 आणि 4 राज्य लक्षात राहतील आणि इकडले पण आता हे 3 राज्य लक्षात राहून जातील आहे. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण बघितलं आता 5वं परिशिष्ट आणि 6वं परिशिष्ट, 6 झाले. आता 7वं आहे विषयसूची. विषय संघाचं, राज्याचं, समवर्ती विषयसूची, प्रत्येकाची कामं करण्याचे विषयसूचीबद्दलचे घटक आहेत. 7वा. 8व्यामध्ये आहे भाषा, केंद्राची भाषा, राज्याची भाषा, न्यायालयाची भाषा, राज्याची भाषा, सगळ्यांची भाषा आहे, याबद्दलचे घटक आहेत 8व्यामध्ये. आणि 9व्यामध्ये संपत्ती, मालमत्ता संपादन करणे, तुमची जमीन घेणे, समृद्धी महामार्गासाठी रस्त्यासाठी जमीन पाहिजे आम्हाला, तर आम्ही घेऊ शकतो. हे सगळं कशाद्वारे? आर्टिकल हे परिशिष्ट 9 द्वारे आपण ते घेऊ शकतो. मग परिशिष्ट 9 द्वारे संपत्ती घेतली की लोक पुन्हा म्हणजेच प्रतिनिधी, मंत्री भ्रष्टाचार करतात. मग आम्ही काय करतो, लगेच पक्षांतर बंदी कायद्यानुसार काढून टाकतो, कारण ती चुकीचं काम करतायत, वाईट काम करतायत, भ्रष्टाचार झालेला आहे. मग आमच्या पक्षाचं नाव खराब होऊ नये म्हणून आम्ही त्यांना काढून टाकतो. पक्षांतर बंदी कायदा 10वा आहे. पक्षांतर बदलला, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, पैशासाठी लोक सत्ता पैशासाठी कुठेही फिरतायत, म्हणून मग 10व्यानुसार अपात्र ठरवलं जाईल. मग आता पक्षांतर बंदी कायद्यानुसार जो अपात्र ठरतो तो आता पुन्हा निवडणूक लढवायचा प्रश्नच येत नाही जिथून हाकलून दिलेला आहे. मग आता त्यांनी काय करावं, सरळ गावाकडे जावं, 11व्यानुसार ग्रामपंचायतची निवडणूक लढवावी, जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी आणि जर प्रगती झालीच तर 12व्यानुसार नगरपालिकेपर्यंत पोहोचावं. 11वं पंचायत आहे, 12वं नगरपालिका आहे. 12 परिशिष्ट लक्षात राहतील आहे. एका मिनिटात पूर्ण 12च्या 12 रिपीट आहे का. संघाचं नाव, वेतन भत्ते, शपथ, राज्याचं राज्यसभेतलं प्रतिनिधित्व, अनुसूचित क्षेत्र, अनुसूचित क्षेत्र 10 आणि 4, विषयसूची 7व्यामध्ये, 8व्यामध्ये भाषा, 9व्यामध्ये संपत्ती, 10व्यामध्ये पक्षांतर, 11वं ग्रामपंचायत, 12वं नगरपालिका. हे 12 आणि ते 22 हे दोन दोन मार्कासाठी येतात दरवर्षीच. तुम्ही कुठलाही पेपर पहा, एक विषयसूचीवर प्रश्न आहेच. आणि जर बॅड लकच झाला तर दोनपैकी एक तरी येईल आहे, म्हणजे किमान एक मार्क हा गॅरंटीनं सिक्युअर झाला पाहिजे. हे दोन पेजेस आणि या दोन बद्दलचे घटक मी तुम्हाला सांगत होतो. आता याप्रमाणे पुढचा घटक पहा, ह्याच्यावर लास्ट टू लास्ट इयरला प्रश्न विचारला आहे. अधिवेशनं जी झाली त्याच्यावर एखादा प्रश्न येतो, मग त्या अधिवेशनाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं संविधान सभेची अधिवेशनं झालेली आहेत 11. ह्या 11पैकी पहिले दोन फिक्स करायचे आहेत. पहिलं अधिवेशन 9 डिसेंबर ते 23 डिसेंबर 46ला संविधान सभेच्या पहिल्या बैठकीपासून. तर दुसरं का महत्त्वाचं आहे तर 20 ते 25 जानेवारी 47 दरम्यान बरेच आपण निर्णय घेतलेत. म्हणजे संविधान सभेमध्ये बऱ्याच जसं की बैठकीपासून, समित्या निर्णय घेण्यापासून ते आपल्या फ्लॅग, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत याबद्दल आपण बरेच निर्णय घेतलेत. यासाठी हा अधिवेशन काळ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हे महत्त्वाचं आहे. दोन घटक. आणि नंतर महत्त्वाचं आहे तो म्हणजे हा पाठ, पाचवा अधिवेशन. कारण 15 ऑगस्ट 47ला भारत स्वतंत्र झाला तेव्हा अधिवेशन कोणतं चालू होतं तर पाचवं चालू होतं, एक ते महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर लास्ट दोन महत्त्वाचे आहेत. आणि आयोगाने आत्ता प्रश्न विचारलाय 11व्या अधिवेशनानंतरच्या बैठकीबद्दल आणि 11व्या अधिवेशनाबद्दल, दोन वेळेला दोन्ही प्रश्न विचारलेत. 11वं अधिवेशन कधीच आहे तर हे 14 ते 26 नोव्हेंबरचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे संविधान सभा ही समाप्त झाली 26 नोव्हेंबरला 1949 रोजी संविधान स्वीकार केलं त्या दिवसापासून. पण त्यानंतरही संविधानावर सह्या करण्याच्या उद्देशानं पुन्हा बैठक झाली होती. ती बैठक किती होती आहे तर ती 11व्या बैठकीनंतर, 11व्या अधिवेशनानंतरची बैठक होती. ती बैठक 11वी नव्हती आहे, 11वी इथे समाप्त झालेली आहे. आणि हा ट्रॅप होता जो आहेच हा पेज, पण एवढा न बघितल्यामुळे हातून कधी कधी मार्क जातात, त्याचा हा प्रपोर्शन पार्ट आहे. ती चूक व्हायला नाही पाहिजे म्हणून हा घटक मी इथं तुम्हाला दाखवतोय.